आपल्या किचनमध्ये बटाट्याची कापं करणार आहोत. शालो फ्राय अशी म्हणजे तळून नाही, शालो फ्राय कापं करणार आहोत. त्याच्यासाठी आता हे मी दोन बटाटे घेतले, हे मी धुवून घेतलेत. आता मी त्याची सालं काढून कापं करून घेणार आहे. लाण्यानं मी सालं काढून घेते. आता आपण हे दोन्ही बटाटे चांगले सोलून घेतलेत. आता आपण याची कापं करणार आहोत. आपल्याला जशी मोठी कापं हवेत त्या मानानं आपण उभे आडवे कसेही घेतले तरी चालतील, पण जास्तीत जास्त मोठी कापं आली की ती लावायला तव्यावर बरी पडतात. अशी आपण कापं काढून घेऊया. हे आपण बटाट्याचे काप करून घेतले. हे बटाटे आपण धुतलेले आहेत, त्याच्यामुळे काय आता आणखीन करायची जरूर नाही. आता त्याच्यावर मी सगळं साहित्य घालणार आहे. त्याला थोडं चोळून ठेवणार आहे. मीठ, तिखट, हळद, हिंग, थोडं मीठ मीठ घातलंय, लाल तिखट घातलंय, मुठभर हिंग, हिंगाचा स्वाद छान येतो, हळद आणि चिमूटभर चाट मसाला. तर हे सगळं आपण ह्या कापांना चोळून ठेवणार आहोत. हे असं आपण आता लावून ठेवलंय. हे आपण आता पाच मिनिटं झाकून ठेवूया. आपण वरून लावायचं पीठ तयार करूया. तर ह्या कापासाठी आपण एक दोन चमचे बारीक रवा घेतलाय. हे आपण शालो फ्राय करणार आहोत, म्हणजे जसे वांग्याचे काप करतो तसे करणार आहोत. एक चमचाभर बेसन घेतलंय, अगदी एक अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये सगळं साहित्य घालणार आहोत आपण. चवीला वरचं कवर चवळ चवीचं पाहिजे. तिखट, हिंग, हळद आणि चटपटीत होण्यासाठी चाट मसाला. तर हे पीठ आपण सगळं एकजीव करून घेणार आहोत.
आणि हे शॅलो फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे, पण हे कमी तेलात आणि छान असे कुरकुरीत काप होतात मस्त. आता आपण हे पीठ सगळं सारखं करून घेतलंय. हे आपल्या कापाला सुद्धा मसाला व्यवस्थित लागलेला आहे, मॅरिनेट व्यवस्थित झालेले आहेत. आता आपण हे एक एक काप पिठात या घोळवून घेणार आहोत. खूप छान काप लागतात हे आणि एकदम म्हणजे कमी तेलाचे आणि तोंडीला छान असे आता करून घेते. आता आपण तव्यावर तेल घालून घेतलेलं आहे. हे वर आपण लावणार आहोत. किती सुंदर प्रक्रिया आहे बघा आणि छान एकदम कुरकुरीत होतात, करायला सोपे, कमी तेलाचे. ठेवणार आहे. मसाला लावा, पीठ लावून ठेवूया. कशी सुंदर कापं होत आहेत ती बघा. आता आपण ही परतून घ्यायची, अशी खमंग झाली पाहिजेत. आ हा हा, मस्त. तर परत आपण वरून थोडं तेल लावायचं. असं प्रश्न तेल लावलं की तेलही बेताचं लागतं, तळातून लावायला हवंय म्हणून हे जरा लावते. आता ही आपण साईडला करून घ्यायची आणि परत नवीन तिथे लावायची की एका वेळी सगळी होतात. हे बघा, अशी ही तर साईडला ठेवायची करून. आणि आता आपण ही आहे ती कापं परत लावायची. त्यातल्या त्यात जे जाड असेल ते मध्यभागी ठेवायचं, म्हणजे चांगलं त्याला हे मिळतं, हीट मिळते. अशी आता आपण हे सगळी करून घेऊया. कलर बघा किती छान आलाय तो, एकदम सुंदर.
आपले खमंग असे काप खाण्यासाठी तयार आहेत. उलटून पालटून चांगले करून घ्यायचे असे छानपैकी खमंग. असे आपले हे काप खमंग असे काप खाण्यासाठी तयार आहेत. आपली छान बटाट्याची खमंग काप खाण्यासाठी तयार आहेत. आता ह्याचा व्हिडिओ मी कसा केला, बटाट्याला काय काय लावलं, काय पिठामध्ये काय काय घातलं, कोणती कोणती पिठं घेतली, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वीसुद्धा मी बटाट्याची कापं तुम्हाला दाखवलेली आहेत, तोही माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.